सोशल इंजिनिअरिंगचा विषय म्हणजे सगळे समाज एकत्रित करण्याचा विषय प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा परवा दिवशी बोलून दाखवला की मनोज जरांगे पाटील आणि आम्ही लोकसभेवरचे सगळे गणित आधी कुणाला किती मतदान पडलं याच्यानंतर पुढची रणनीती ठरवू आणि मी मनोज जरांगे पाटलांसोबत कायम आहे असं त्यांनी वक्तव्य.
लय मोठे आहेत. prakash ambedkar साहेब तर आहेतच आहेत. विधानसभेला जाऊन आता नाही सांगा किती जण येताना किती काय भेटतेत आणि काय काय आहे यांना कचका कळत.
रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, 2 दिवसापूर्वीच माननीय prakash ambedkar साहेबांनी स्वतः सांगितलं होतं की विधानसभेमध्ये आम्ही मनोज जरांगे पाटलांसोबत आहोत आणि आम्ही मनोज जरांगे पाटलांना एकटं सोडणार नाही असं विधान केलं होतं आणि त्यावर प्रतिक्रिया विचारल्यावर त्याला होकार दर्शवलेला आहे, आपण सर्वांनी पाहिलं. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेब जे राजकारण उभा करत आहेत, जे वंचितांचं राजकारण उभा करत आहेत, हे वंचिताचं राजकारण उभा करताना प्रत्येक जाती धर्माला न्याय देण्याचं काम माननीय prakash ambedkar साहेब करत आहेत. प्रत्येक जातीमधील वंचित जो घटक आहे, मग तो ओपनमधील असेल, आत्ताच त्यांनी जैन समाजाला उमेदवारी दिली होती, परंतु त्या उमेदवाराने माघारी घेतली. म्हणजे माननीय prakash ambedkar साहेब जात पाहत नाहीत, धर्म पाहत नाहीत, फक्त तो माणूस, तो व्यक्ती, तो समाज वंचित आहे का, त्यांचं राजकारण उभा करण्याचं काम करत आहेत. मित्रांनो, आत्ता माननीय prakash ambedkar साहेबांनी यावेळेस प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना उमेदवारी दिलेली आहे, मुस्लिमांना उमेदवारी दिलेली आहे, ओबीसींना दिलेली आहे, मराठ्यांना दिलेली आहे आणि एवढंच नाही, ब्राह्मण जरी आला तरी सुद्धा त्याला उमेदवारी देण्याची माननीय prakash ambedkar साहेबांची तयारी आहे. जो जो वंचित आहे, जो जो उपेक्षित आहे, अशा सर्व समाज घटकाला न्याय देऊन त्याचं नेतृत्व करण्याची तयारी माननीय prakash ambedkar साहेबांची आहे. आणि मित्रांनो, याला कोणाची तरी साथ असणं गरजेचं होतं, कारण लोकशाहीमध्ये, लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये, पक्षीय राजकारणामध्ये, पक्षीय बलाबल व्यवस्थेमध्ये जर आपल्याला निवडून यायचं असेल तर बेरजेचं राजकारण करावं लागतं. जोपर्यंत आपण बेरजेचं राजकारण करत नाही, जोपर्यंत आपण जोडायचं राजकारण करत नाहीत, तोपर्यंत राजकारणामध्ये यश येत नाही. मित्रांनो, जर असं जर झालं, मनोज जरांगे पाटील आणि माननीय prakash ambedkar साहेब, त्याचबरोबर धनगराचे नेते आणि वेगवेगळ्या जात समूहाचे नेते जर एकत्र आले, अशी एक जर मोठी आघाडी सर्व जातींची जर उभा राहिली, त्यामध्ये मुस्लिम समाजसुद्धा येणार आहे, मुस्लिम समाजाला सुद्धा प्रतिनिधित्व मिळणार आहे. आणि ही माननीय prakash ambedkar साहेबांची पहिल्यापासूनची भूमिका आहे की मुस्लिम समाजाला सुद्धा प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, सर्वांना प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे, सर्वांनी एकत्र येऊन हे जे प्रस्थापित पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, या सर्वांना पर्याय देण्याची आता वेळ आलेली आहे आणि या वेळेचे हे संकेत आहेत. मित्रांनो, या विषयावर परत परत बोलणं यासाठी गरजेचं आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील आणि माननीय prakash ambedkar साहेब हे दोघं जरी पॉझिटिव्ह असले तरी तुमच्या माझ्यासारख्यांचं खाली काम असतं, याबद्दल राज्यामध्ये पॉझिटिव्ह वातावरण करणं, या बाबतीत बोलणं, या बाबतीत पोस्ट करणं, या बाबतीत व्हिडिओ बनवणं अशा पद्धतीने आपण एक राज्यामध्ये लोकमानसामध्ये याची चर्चा घडवून आणणं, जोपर्यंत सर्वसामान्य लोकांमध्ये याविषयी चर्चा घडत नाही तोपर्यंत याचं आउटपुट आपल्याला पाहायला भेटणार नाही, तोपर्यंत हे प्रस्थापित घरी बसणार नाहीत. त्यामुळे या विषयावर आपण परत परत बोललं पाहिजे, या विषयावर चर्चा घडून आली पाहिजे आणि या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, हे होणं खूप गरजेचं आहे. धनगर समाज राज्यामध्ये इतका मोठा, प्रचंड मोठा समाज आहे. राज्यामध्ये 2 नंबर लोकसंख्या धनगर समाजाची आहे, परंतु त्या समाजाला प्रतिनिधित्व भेटत नाही. असे अनेक समूह आहेत, SC ST असेल, मुस्लिम असेल, यांना प्रतिनिधित्व भेटत नाही. आणि अशामध्ये मराठा समाजाला जरी प्रतिनिधित्व भेटतं असं वरवर दिसत असलं तरी फक्त यामध्ये माननीय prakash ambedkar साहेबांनी सांगितलेलं आहे की जे काही 169 घराणे आहेत एवढ्यांनाच प्रतिनिधित्व भेटतं. हे 169 घराणे आणि ओबीसी समाजातील काही घराणे म्हणजे समाज नव्हे, म्हणजे ओबीसी नव्हे किंवा म्हणजे मराठा नव्हे, तर सर्वसामान्य लोकांचे प्रश्न वेगळे आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न वेगळे आहेत, मजुरांचे प्रश्न वेगळे आहेत, मध्यमवर्गीयांचे प्रश्न वेगळे आहेत, गरिबांचे प्रश्न वेगळे आहेत. हे प्रश्न जर सोडवायचे असतील, आपले प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असेल आणि आपली लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या 85% पेक्षा जास्त असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन ही राजव्यवस्था का ताब्यात घेऊ नये या अनुषंगाने विचार करा. मित्रांनो, आता चांगले संकेत भेटत आहेत, आपण पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह वातावरण तयार करा, याविषयी लोकांशी चर्चा करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या वेगवेगळ्या जात समूहाच्या मित्रांपर्यंत पाठवा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.